खरं तर हा प्रश्न जो आहे तो परीक्षा ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह या संदर्भातला आहे. सभापती महोदय, आपल्याला समजून घ्यावं लागेल की आपण खरं तर या पूर्ण MPSC आयोग आणि या कार्यालयाचा एक माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः लक्ष घालून एक उचित रिव्हॅम्प प्लॅन सुद्धा आपल्या विचाराधीन आहे. सभापती महोदय, UPSCत काय होतं हेच आपण करतो. आपला दर्जा कुठेही त्यापेक्षा कमी असता कामा नये. आपलं मनुष्यबळ, आपल्या सेवा आणि आपला कर्मचारी आणि अधिकारी यामध्ये युपीएससी स्तरावर ज्या पद्धतीने एक्झाम होते त्याच पद्धतीने करण्याचा निर्णय आपण केला आहे. त्यामुळे वेगळा काही निर्णय केला नाही. नंबर 1. सभापती महोदय, यामध्ये वेल इन ॲडव्हान्स विद्यार्थ्यांना सांगितलंय का? तर सभापती महोदय हो. सभापती महोदय, तिसरा प्रश्न त्यांनी विचारला तो वेळखाऊ गुणाच्या बाबतीत डिस्क्रिपन्सी. खरं तर आपल्याला समजून घ्यायला लागेल की एक एक परीक्षा जी आहे, म्हणजे आता आपण 2024च्या 828 पोस्टच्या परीक्षेला जर आपण बघितलं तर लक्षात येईल 828 पोस्टला 2,29,000 विद्यार्थी बसले. सभापती महोदय, उत्कृष्ट मनुष्यबळ आपल्याला निवडायचं असेल तर जी UPSCतली कार्यपद्धती आहे की one is elimination and second is selection. ऑब्जेक्टिव्हमध्ये elimination, डिस्क्रिप्टिव्हमध्ये selection आणि त्यातनं योग्य मनुष्यबळ मिळणं ही UPSCची कार्यपद्धती योग्य आहे आणि त्यामुळे असा कुठलाही अन्याय विद्यार्थ्यांवर होणार नाही.